तर पाहुणं येतलो म्हणाल असा शेजार धर्माक राखाक होया, नाही तर माझ्या साशियासारख्या जाताला. ऐकला असं काय तुमका ठाऊक ना? माझी सासू मेली माव.
सांगूक ना.
होय तर.
आमका माहितीच नाही.
हो, मेली ती मेली, कातर येळात मेली 3 सण.
गुपचूप आहे
अरे
ऐकला, सगळी जण शेजाऱ्या उपाशी राहली, भरल्या मडकेर मेली. ऐकला, शेजाऱ्यांचा नावा दे, शेजाऱ्या उपाशी राहली पण त्यांच्या बरोबर मी आई उपाशी राहलं. ओ पाच भाकरी भाजलेला ऐकलास भाऊजीनू, पण कसं आणि म्हातारी मेली ती वळत मेली ऐकला, आणि भाकरीचं टोपलं लावलं चुलीकडे. मी या खातलाय कशी म्हातारी एकटी माओ, तिच्याजवळ दुसरा कोण बसला असता तर मी या दोन भाकरी खाऊन येणार असते चुलीकडे जा. बरा शेजारी काय म्हणत लागले, आता ही कातर येणार मेली, आता इथं नेऊया नको, सकाळी खाऊया आम्ही राखतो म्हणून झिलगे येऊन पुढल्या दारात बसले. तसे हे घरातील त्यांनी माका म्हणत लागले काय, म्हातारे का तू का राखा होई, शेजाऱ्या कोणी येऊची नाही. ओ भाऊजीनू, शेजाऱ्या कशी येतली? ह्या म्हातारी कोणत्या शेजाऱ्याच्या काय शिल्लकच ठेवल्या नाही तिला. सकाळी उठली काय शेजाऱ्यांका गाळी घालून सुरुवात केल्या मी ना.
होय.
ओ शेजाऱ्यांका गाळी कित्या घाली ठाव का? हिच्या घरात कोण सकेरे मारी देवाच्या अंगावर. बरा हिका दिवसाचा ऐका ये नाही केला आणि रात झाली का हिका सकाळचा आवाज ये की त्या आता सगळीकडे सामसूम झालेला हिका बरोबर ऐका की का उठली काय सकाळी तोंड फोडून शेजाऱ्यांका गाळी घालूक लागली. आणि सकाळी कोण मारी तुमका ठाऊक असा?
पोरगो.
आमच्या वसरेत ना एक भला मोठा झाड होता ऐकला, आणि असा घरार वतमान इल्ला.
पोरगो.
ओ झाड कसला रिंगिणीचा. ओ ती रिंग्याला घरार फटाफटा पडून हिका वाटला शेजारी सकेरी मारतो ऐकला. आणि मला सकाळी उठली काय शेजारी गाळी घालून सुरुवात केल्या. शेजारी कशी तरी मेल्यार माका सांगा हिका मडा राखा, कोण एक येऊक तयार नाही. हे मनात लागले रातभर आता तुका राखा वया. माझ्या लागल्या पोटात दुख, पोटात दुखतला नाही तर काय भाऊजी, माका लागली भूक.
हो.
करतलय का भाकरेचं टोपलं रवलं चुलीकडे, माझं लक्ष त्या टोपले.
चायनीज.
पण म्हातारी वळय आरते परते बघलंय, जागमाग घेतलंय, चुलीकडे गेलंय आणि भाकरेचं टोपलं घेऊन म्हातारीच्या पुढ्यात बसलंय. आता सकाळ तर राखा होईना, आस्ते आस्ते एक एक घास मोडूक सुरुवात केलाय आणि उजाडा सर पाच भाकरी खाले. खालाय कित्या रडाक जमाक नको, उपाशी रावन रडतलय कसा, पोटात काय भया नको. मग तुम्ही शेजाऱ्या सांगताला सासू मेली मागला रडला ना. आणि सकाळ झाल्यावर बोब मारून दिलाय माझी सासू मेली म्हणा. सगळी शेजाऱ्या धावा दिली ऐकला. आणि तेव्हा मी या इतक्या रडलंय तुमचा ठाऊक असा, माझ्या आवशी बापाशी काही इतक्या रडाक ना देवाच्या अंतावर. पण याक होता मात्र, जेव्हा आऊस बापूस मेलो तेव्हा रडलंय ना, डोळ्यांमध्ये भळाभळा पाणी गेलं होता ऐकला. आणि सासू मेली तेव्हा थुकी लावून रडली.
ओ माका सांगा, डोळ्यात पाणी येऊ साशेन माका काही करूक नको. कधी सून म्हटल्या नाही ऐकला, नुसती किची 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 करीत राहा. ह्या साशियांचे गजालीच असत ऐकलं. आपल्या सुने कधी बरे करूचे नाही, त्यांका शेजारणीचे सुने बरे वाटतले. अन कोण घालता, शेजारणीची सून घालता का तुझी सून घालता? ह्या साशियंका कळाक नको. कधीच आपल्या सुनेचा बरा सांगायची नाही, शेजारणीचा सुनेचा ताबाई बरा असा, त्याची सून बरी असा, असले गजाली सांगतले ऐकला. आणि सुनेंची मोठेपणा नको ऐकला. सुनेंका शेजारणीचे साशिये बरे वाटतले. ती गजाल अशी असा, घरोघरी मातयेचे चुली आणि नाही सांगत तीच बरी. शिरा पडाले या साशियाच्या गजालीत घराकडे. अरे देवा देवा देवा, काय ही माझ्या घराची तरा ती बघा. त्या बापियाक सांगले घरदार उघडा टाकून थंय जाऊ नको म्हणा. मैद्याचा कुत्रा घरात फिरान गेला असता ऐकला. कंटाळलंय देवा शपथ भाऊजी, झक मारले लगीन झालं बरोबर ऐकला. ओ खयचा सांगला काम या धड करणार नाही. आता तुमच्या कसं तुमका सांगतो मडके आणून देतय म्हणा. ओ माती मळल्यानंतर मडके घडवतलो. हे तो माती मळून डोकं जाग्यार लागाक नको. कसली माती मळतलो आणि कसले मडके घडवतलो. आता खडे नाहीसं झालं देवाक ठाव. ओ भाऊजी, तुमका दिसलो खर?
होय.
आता कधी तो येऊ दे, हैसर बसान जाऊ, इलो काय केता बघतोय.
इलो इलो.
हे नानी, आमचं काही दिसतं काय गे?
असं असं.
खडे नाहीसं झालं.
भोपळ्यावाडीत गेलो. जांभळीत गेलो.
तुमच्या कमरेत काय झाला?
ताट रवा, ताट. अरे झाला काही. तो बघता. आपण काळजी करता कामा नये.
तरी भारी दिसता.
जवसर हात पाय हलतो तवसर हलवले.
राजू तो
पुढचो विचार आपण करता कामा नये.
ए सोन्याचे व्यापारी, सोन्याचे व्यापारी,
मिया बघ.
पटकन सांग, नाव सांग. सोन्या, सोन्या.
आधी माका सांगू वया तर ती तुका किती नाही ना कोण बरोबर.
पड ती.
आता काय झाला, आमचो धंदो ह्यो आता सरस चल्लो. कित्याक लोक हयता काय काय नवीन नवीन घेऊन येतात. आमच्या मातयेची भांडी पण ती.
ए.
ए पियुष, गप. आवाज नको करू.
एक काळजी करू नको. तुम्ही पंतेक दिला, तुम्ही पंजो जागासर जपताला, पंजो जागेसर. आणि एक काळजी करू नको. तो बघता.
हे रोमाट कोणच्या कडे लागला? शिगम्या का दुनिया या.
शिगम्याक सगळेच घालतो.
नाव लेख नाव
हा कोणा मनान बघतो, आम्ही आधी घालतो.
आमचा गावा.
आजोबांच्या स्मरणार्थ
ओ.
कैलासवासी यशवंत गावडे. हा खया सर.
सिमेंटचे व्यापारी, सिमेंटचे व्यापारी.
हा, काळजी करू नको.
घाटकोपर.
हा माझो
हा.
काय सांग,
ए.
या बायमाणसाका काय सांगतले, माका समाज माई खयली गे माई
नानी, नानी ती. नानी, नानी ती.
नाही गे नानी.
हा.
आपला घरदार सोडून लोकांच्या घराकडे किती जावं?
हा? आणि काम तुम्ही करतात का? ह्याच्या बरोबर त्याच्या बरोबर सासू सांगतली सुनेचा, सून सांगतली सासरेचा, ऐकणारा कोण? या एकटा. काय मग या सुनेचे गजाली साशेक सांगताला, साशे काय सांगतली ता सुनेक सांगताला, आणि फुकाची भांडणं लावती ता घराघरा बरोबर आहे. हा? आता मी आईलं
कोणकडे बॉब मारता?
पुढे गेलं.
तर ह्यो दरवाजो बंद. हा? बाई माणसा घराघरा लावा नको.
लात मार.
काय? ए पागल.
मंगला, ए मंगला,
काय फटकी मरली त्याका बॉब मारता. फटकी मारीत असत ऐकला बाई मरात गेलो होता. फटके तू वाको इलो त्यांच्या.
साप टाक साप.
फटके वाको
ए थळ टाक, ए थळ टाक.
पण माका कळणार ना दरवाजो बंद,
टाक टाक.
कुत्रे गेले. हा? हा, आता माझ्या लक्षात इला पुढचो दरवाजो बंद म्हणजे पाटल्या दार उघडा असताना हे नक्की पाटल्या दारात सुनले.
होय होय टाक.
आता बघा.
लवकर टाकलं तर लवकर टाक.
ओ मंगल्या,
ओके बाई, आमचे हे इलेसे वाटतो.
साप साप साप.
काय हो?
वानेरू वानेरू, एका मारतलं असत, एकाक मारलंय काय मगे साथ
ए घेता घे.
तू या कधी जिरला तरी मारलं, ऐकी मारलं
ह्या काय मग ह्या कसा
आणि आता मेल्ला हातीसून अरे त्याचा जीव खात म्हणून आमका
ए, घे जा.
ए.
किंचित घेऊ वही ऐकलं.
घे जा, घे जा, घे जा.
येतोय जा.
पण तो मेल्ला आहे की सांगितला.
खिशातून घेऊन येईल असतं.
ते का उठव, ते का उठव, उठ.
ए, जा थंय जा.
होय.
जा थंय जा.
मी या काय खाणार का?
जा मध्ये जा.
होय.
अरे काय खाता?
काय खातल?
अरे सत्यानाश केलं या रोमाटचा मगापासून लागलेला ना, या आमचाच रोमाट लागलेला.
होय, मानकरी आहे मी.
आता ते का जागो गावलो कसलो
मानकरी आहे.
पिवट्या.
मान?
या घराचो मालक.
असा हात कर.
घराचो मानतोय. अरे तेव्हा तुझ्या आया नाही मोठा मोठा सांगणार म्हणत लागले. आमचो गाव मोठो, आमचो मानाचो पेटो, या मेल्याचो सगळं यावरच खोटो.
व्यवहार खोटो म्हणा
सत्यानाश तुझ्या हौशीन केलो मग.
आणि आवशीचा सांगत. होय, मंगल्या.
हयताय मगापासून ते दारात गजाली करत हय भुतूर मरत भुतूर ये भुतूर तुका सांगितलं भुतूर ये.
हं? कित्या भुतूर? भुतूर कित्या? कित्या भुतूर? कित्या भुतूर?
अरे शेजाऱ्यांच्या त्रास किती आणताय दारावर रावा ती ऐकतोस कशी ती.
कोण विचारतो माका? माका कोण विचारतो?
साप.
कोणाची हिंमत? अरे तो बाबा करे ना तर सावा चाले. घर माझा, जागा माझी
खरे पोटावरतून मराठी नावेत राहू.
आणि बाय माझी. मी भांडण आता आणखी काय करी?
ए
कोणी माका विचारता का मानी?
बाई तुझी ना तर घरात येऊन भांडताय, शेजाऱ्यांबरोबर भांडण.
कित्या त्यांका ऐकाचा नाही ते निघती. मग त्यांची मोठेपणा माका सांगू नको.
तुका कितक्या वेळा सांगलं हयती घेऊन येऊ नको, कामा कोण करतो घरातली?
तू माका बोल. माझ्या सोन्याक तिया बोलता का मानी?
या लोंढो नाही किती कोणी घातलो हे नागोबा तयार करण्यासाठी घेऊन तिथं व्हाय
ह्यो लोंडो कोणी घातलो? ह्यो नागोबा तयार साव.
खिशातलो नागोबा त्या.
कितको खर्च तुका माहिती हा?
खर्च केलं खयच्या भावजीनी सत्यानाश केलं.
कित्या खर्च?
फुकटचा दिल्या दिल्या तुका नागोबा तयार करू का ते मग भांडे बसले. कोण किती का?
येस.
मी सांगतो बेगीन
राजू कोंडे, राजू कोंडे.
हो, फुकट देऊ नये.
मग
त्यांच्यानी पैसे घेतले. आणि ह्या तुका सांगते, ह्या जगात कोण फुकट दिणार नाही. दोनदा जर त्यांच्यानी दिल्यानी तर आपणाक एकदा देऊ आहे.
पण मी काय म्हणतो, ह्यो खर्च करून नागोबा तयार करण्यापेक्षा घरात काम असं त्याच्यात
कित्या घरात काय म्हणजे?
काय म्हणजे आता लोकांच्या जर सांगलं माठ मडकी हाणून देतोय, कधी देतलो ते?
कधी म्हणजे?
पैसे घेऊन झालं त्यांचे.
या मोठेपणा सांगतो.
अरे गावात काय फिराक नको, जो तो माका विचारता.
काय विचारता तुका?
तुझ्या भावान पैसे दिले, मडकी कधी हाणून देतलो?
मडकी ती सुकाक नको.
कधी गारे गेला तरी.
ह्या बघ, हयती तिया मोठेपणा माका सांगू नको.
तुका आत्ताच काय करून घेता? आयन तुझं बाबू करून ठेवलेला खतो काम धंदो तुका रीती शिकवल्या.
होय, आयचा सांगतो मोठेपणा. होय, आयचा सांगते ती या.
म्हणजे सत्यानाश केलास माझो.
माझी आऊस मेली हा? तेव्हा ह्या बायल म्हणू रात्रभर भाकरे खावा. ह्या भाकरे खावा.
तुझी जी आये मेली ना ती तुया राखलेलं ना, रातभर मी थंयसर.
आणि मी काय होतं?
तुया बाहेर सारे जोरो खाय होतो तेव्हा मोठेपणा, तेव्हा
घरात आकार काय आता माका सांगा, घरात आकार काय आता? हा? कुठली आणि पटकन बाहेर गेली तर काय करतलं? मी आलो लोट्यावर. आणि लोट्यावर असो काय होतं, दारात भीत. तिने कितके जरी विचार केले माझ्या आवशी, आवस म्हणतली जिला कसो वळांतलं, जील माझो लहान जातलो म्हणाल माझी म्हातारी उठाक नाही आणि तिया भाकरे खात.
अरे कसले म्हातारी सांगतो? तुझ्या आईन आधी कधी सुनेक सुनेसारखी वागवली? होय, मोठेपणा माका सांगतो.
अगो ताई, एका आता बांधला.
होय होय, मी आधी लगीन धावली का तुझ्या आई इल्लली. तुझ्या आईन जर माका बरा केलं नसता तर तुझ्या आईचा आणि तुझ्या आई सांगताना सांगताना तिका मी सांगतो.
कोणी?
तुझ्या शेजाऱ्यांनी घातलेली ना.
काय उपकार करूक ना?
होय, उपकार करूक नाही, मोठेपणा माका सांगतो.
गळ्यात मारलेली माझ्या गळ्यात कैती नानी.
नानी विचारू नको, नानी झाल्या दिवसापासून
तेव्हा सांगतो मोठेपणा माका. होय, म्हणायला लागला पोर बरा असा, तुका काही एक करूची गरज नाही हा? बघलं.
आमच्या घरात आम्ही सगळं धंदो शिकायला तुझ्या वाईट, तुझ्या घरात काय करू पण धंदो नाही तर करतलं का?
कित्याक?
अरे आता लोकांचा घेऊन येतात ता तुका करूक जमणार नाही.
माती मळता को?
मळूक तुला जमणार नाही.
माती मळता को?
अरे माती
तुझ्या नुसता घडाईन तर.
माती मळूक पाय जाग्याक लागलो तर माती मळतलं.
आता सांग, आता मळून दाखय माका.
मळतलं.
दाखय मळून.
मळचल.
पाय जाग्यार रावन माती मळतली?
ती आता ती मळून दाखय. अरे कपाळ.
अशी माती मळता जाग्यार रावन मळणार ना.
आजकाल काय काय सगळ्या माका सांगता, त्या शेजाऱ्यांच्या डोळ्यात पाणी लावलं नको, ऐकलं?
हा कोणा त्याच्या किती वाया त्यांचो काय संबंध?
अरे माका ठाव का तू घरात काय करत असतो? सत्यानाश केलंस माझो.
किती मी किती करतलो?
अरे काय कसला सुख दिलस तू माका?
काय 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 तुका कमी आ सांग.
कसला सुख दिलस तसा?
काला
हेका काय जाता?
हा येत
तुका काय जाता रे? आणि आमच्या घरात वाटव तुका त्रास जाता, तुका घरून दिले
तार जाता ना अबो बाजूक तलाव तलाव त्याच्यात एकदा उडी मार
ते पार्ट.
बाहेर
असतात. आमच्या भांडणार ह्यांचे कान ऐकला मनाने सांगते सरिता किलेस करीत राहा नको मला.
थांबलेलं होतं वाटतं ते.
किरेस तिया करतो.
किलेस मी करतोय का तुम्ही करता?
हा मोठेपणा माका सांगतो
किलेस जाता की आता घेऊन येतात मनाने जाता बा.
तिया माका सांग, संसार कोणाचो बरोबर जाता?
तिला संसार केलो, तिका माहित आहे आमच्यापेक्षा चार पावसाळे अधिक बघले
मनानच तिका विचारतो. ह्या लक्षात ठेव, पावसाळे बगले मनान झालोच ना,
पिवट्या
ते सगळे तिला अनुभवले.
त्याच्यात भिजा व्हाया आणि भिजान कुडकुडान उपयोग नाही, तर तरी राहा व्हाया.
किलो काय सांग दे मग असं.
सांग माका संसार कोणाचा बरोबर जाता? त्याची बाय बरी ते तो संसार बरो.
तिका सांगा नको, माका सांग.
आता गोई लोक हो दारा रियाल बाहेर काय करू बाया? ये या ये या ये ये ये.
झालं.
हा वडागलो.
बसा बसा बसा.
बाय.
आज जेवायला काय करू?
ओ
पिठी करू काय गोलम्याची कढी करू? गोलम्याची
आणि काय?
आ
आणि पुढे बोल.
पिठी असली तर माका मिरची होईल.
मिरची त्या मैदान शिल्लक ठेवली आहे मिरची. मिरचीचा सांगतो
मैद्याची मिरचीचा किया बोलायला नको. तो पोर कितको प्रयत्न करता, काय काय करताना माका माहिती असा.
तू या त्याचा दोषदार.
मग कितके प्रयत्न केले, कितके प्रयत्न केले त्याच्यासाठी मी या
काय काय केलं?
त्या बाबड्या या
आणि पुढारपणा करूक शिकलो. आता आता गजाली ऐकायचे पुढारपणा.
त्या बाबड्या वर बघूचा
कसला वर कसला?
कोंबड्याचा आपण डोक्यात नाचलंय का तिया?
अरे काय जमताला?
होय काय म्हणताय? कितकी वर्षा झाली हा लग्नाचा तो पोर बघता. गेल्या वर्षी खायच्या पुढाऱ्याक 10,000 दिले.
मेल्याकडे त्याचा काय नाही.
तुझ्यासारखं होतो.
हा दिली पोर दाखवलं, ह्यो खुळावलो खुळावलो. आता मला लागलो माझा लगीन जाताला. हा आणि त्या ह्याच्यात तो मुंबईत गेलो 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 माका सांगलं इल्या पाच परतान झोया मिळा एकदम मोठा घालला. आम्ही आपले त्या आशेर रवलो, झोया मिळाल्या आणि पाच परतावला. ह्यो त्या पुढाऱ्याक सोदता पुढारा नाही तर
हे काय?
अरे हे का पोर कसा देतली माका?
कसा येतली?
अरे ह्याची मूर्ती बघितली तर ती यदीची लोकांच्या खंय ठाऊक असा ह्यो कोवळो नाही जुना असा तो.
मूर्ती लहान असली तरी कीर्ती मोठी आहे त्याची.
त्याची कीर्ती मोठी.
समजला मा? तिया त्याका म्हणा नको, तिया संसारात लक्षात दे.
माझा संसारात लक्ष असा. आता तुझा मी या बघतोय हळदीची मडकी असत ना बाजारात घेऊन चल. तू या बाजारात चल.
माती मळू भई मिया, घडव व्हाया मिया. हा तुका ताय जमणार ना?
माती एकट्याच माणूस मडकी जाणत नाही, दोघांनी जेव्हा मळतलो ना तेव्हा मडकी जातात.
होय,
हायता मोठेपण माका सांगा नको.
पैशाक जावाया माका,
खरे पैशात केलं
साळुंक्यांचे पैसे मिया, पावसकरांचे पैसे मिया.
आणि देतलं कधी?
खयचे
अरे तो हाणलंच ते तुझा सोन्यात हाणलं, घरात होय म्हणून हाणलं ना.
कोण्या सोन्याक या सकरा देता सकरा.
मग
चिली पिली होई चिली पिली देखा दिलेली होते.
ती कधी देतलं त्यांची? हो माका सांगा काय ता?
शेखर पेडणेकर मी सांगतो, मी असताना तिया काळजी करू नको. ते माझ्याच कानात दितले. कळला मा? शेखर पेडणेकर ह्यांच्याने 100 दिले हो, त्या पैशात त्यांका चिली पिली. आणि ह्या पैशात आता गरमी वाढतली, बरो माठ देऊया माठ, थंड पाणी खाऊ.
शेखर पेडणेकर, पेडणेकर भाऊजीने 100 रुपये दिले आहेत ना, देवान त्यांचाही बरा करून दे, आमचाही बरा करू दे. त्यांका काय होया बेगीना देऊया.
देवीला देव का जाया, पैसे घेतले म्हणजे देव वाया.
आधी बाजारात तर हायता आता ना घडवलेला काय खूप भया.
या घे.
मिया किती घ्याव सदीला मिया घेऊन निघतोय. आता तू या घे.
मग हे सांगू नको, चलताना जर फुटला तर काय करतल?
एक येणार तू या मोडलंस तरी चाल, पण ता फुटताय.
मी आज वय
तू या जेवताय बघताय तुझा मिया काय ता. तुझे गजाली खूप झाले ऐकलं, भयाता बोलतच नाही, नको ता बोलतलो.
सांग.
मडके गया मडके.
हो. हयसर आरडा नको, साडे बाजारात आरडा पाय, हय घर असा घर.
हय आराडलंय तर खंयतरी बाहेर पडटली. कळ्ळा मा?
हयसर
दारात जावन बॉम्ब मारून तुका कोण येवचा ना.
शेजाऱ्यांचा काय करू आता मी या बघते, तू बाजारात पुढे चल.
चल. या पुढे चल, मी या पाठसून चल.
तू या पाटक्या पाठी जायचो जातो, तू या पुढे चल.
मडके घेऊन मडके.
चाल बघतोय मी.
साप साप आमचो साप.
ए बाई, घराकडे जरा लक्ष ठेवा, जाऊ येतो.
साप साप साप. जा जा जा.